मित्रांनो, C K A G युनिव्हर्समध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. अ, सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. अ, मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं आहे की यंदा माझ्या मनात आलं होतं, आमच्या मनात आलं होतं की असंच कुठेतरी दीड दिवसात गणपती बाप्पा आपण बसवायचे आपल्या घरी. त्यानिमित्ताने आम्ही एका चांदीची मूर्ती स्थापन केली आणि दीड दिवसाच्या गणपतीची प्रतिस्थापना या, यावर्षी आम्ही आमच्या घरी केलेली आहे. तर मित्रांनो, अ, याच्या पाठी एक शास्त्रीय कारणसुद्धा आहे. फॉर एक्झाम्पल, आमचा प्रयत्न असा होता की चांदीची मूर्ती जर आम्ही घरी बसवली तर त्याचं विसर्जन आम्ही आम्ही घरच्या घरी करू शकतो. अ, त्याच्यामुळे कोणतंही जलप्रदूषण होणार नाही. अ, आणि घरच्या घरी जी गणपती बसवण्याची परंपरा आहे ती आम्ही चालू केलेली आहे. अ, याचं अनुकरण सर्व समाजाने करावं, जे की बाहेर फार गाजावाजत गणपती बसवतात, मोठमोठ्या मूर्त्या आणतात आणि याचं प्रमाण वाढतच चाललेलं आहे मित्रांनो. याच्यामुळे जलप्रदूषण होतं. त्याच्यानंतर ज्या भव्य मिरवणुका निघतात त्याच्यामध्ये कधी चेंगराचेंगरी होऊ शकते, मोठमोठ्या ढोलवाद्य वगैरे वाजतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ध्वनी प्रदूषण होतं मित्रांनो. आज मी तुम्हाला एक साधं सोपं माझ्या घरी विसर्जन करणार आहे, त्याचं थोडंसं चित्रीकरण करून दाखवणार आहे. तर तुम्ही निश्चितपणे ही गोष्ट बघा. तुम्हाला आवडली तर लाईक करा. याच्यावरती तुम्हाला काही विशेष टिप्पणी असेल तर तुम्ही मला सांगू शकता. अ, तर मित्रांनो, बघूया पुढची गोष्ट आपण. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हा एक छोटासा सेटअप केला आहे मी आणि याच्यामध्ये जी चांदीची प्रतिमूर्ती आहे बाप्पांची ती प्रस्थापित केली आहे. दीड दिवसाचा गणपती आम्ही बसवलेला आहे. आपलं छोटंसं सुंदर पद्धतीने करण्याचा प्रयत्न आहे. बाप्पांची मूर्ती दाखवतो मी तुम्हाला जवळून. अ, तुम्ही बघू शकता, आता मी घरच्या घरी एक छोटासा विसर्जन तलाव केलेला आहे. त्याच्यामध्ये फुलांचं डेकोरेशन आहे, अ, तुळशीची पानं टाकलेली आहेत. तर याच्यामध्ये आम्ही आमच्या बाप्पाचं विसर्जन करणार आहोत मित्रांनो. याच्यामुळे निश्चितपणे, अ, जलप्रदूषण होणार नाही. आपली जी भावना आहे, जी आपली भक्ती आहे तीही साध्य होते आपली, आणि आपल्या वातावरणाचं, आपल्या निसर्गाचं प्रदूषणही होत नाही आणि येणाऱ्या पिढ्यांना मित्रांनो निश्चितपणे याची मदत होणार आहे. मित्रांनो बघू शकता, अ, बाप्पांना एक छोटासा नैवेद्य ठेवलेला आहे. अ, माझा वाढदिवसही असल्यामुळे मला छोले भटुरे आवडतात, तर त्याच्यामुळे छोले भटुरे केलेत आणि त्याचा नैवेद्यही बाप्पांना आपण ठेवलेला आहे. हे आमचं एक छोटंसं मंदिर आहे घरातलं.
अ, थोड्या वेळात आम्ही आरती करणार आहोत आणि आमच्या लाडक्या बाप्पांचा निरोप घेणार आहोत अ, या आमच्या सुंदर तलावामध्ये, छोट्याशा तलावामध्ये. मित्रांनो, कसा वाटतो हा छोटासा तलाव? अ, बघू शकता, छोटीशी प्रतिस्थापना, चांदीची मूर्ती. गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी अशा पद्धतीने आमचे बाप्पांचं विसर्जन होत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
लवकर या.
आम्ही चांगल्या विधिवत आणि कोणतेही चुकीच्या पद्धतीने त्याचं विटंबना होणार नाही याची आम्ही काळजी घेतोय. छोटीशी मूर्ती आहे प्रतिस्थापनाची, तर प्रयत्न करा, तुम्हालाही जमू शकतं अशा पद्धतीचं. अ, देवा पुढच्या वर्षी परत या तुम्ही. अ, आम्हाला ही परंपरा आम्ही चालू ठेवणार आहोत, आमच्या पिढ्यानपिढ्या चालू ठेवणार आहोत. प्लस तुम्हाला आम्ही जी अ, पाहुणचार केला तुमचा कसा वाटला हे निश्चितपणे सांगा आणि आमचा निरोप घ्या बाप्पांना. गणपती बाप्पा
मोरया. तीन वेळा. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया, मोरया.